करेल. कार्यालयीन वेळेत माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे तुम्हाला याच्यावर हरकती किंवा सूचना घेता येतात. यानंतर थोडंसं आपण स्टॅटिकबद्दल सांगतो. आपल्या सर्वांना याबद्दल माहीत आहे, तरी परंतु गणांची संख्या 20 आहे. निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार आणि सर्वसाधारण आपल्याकडे 12 जागा असतात. आता समांतर महिला आरक्षण SC किंवा अनुसूचित जाती याच्यासाठी 2 जागा आहेत, पैकी एक जागा आहे आणि ती ST general प्रवर्गासाठी असेल. त्यानंतर नाममात्र आपल्या 12 जागा असतील, त्यापैकी सर्वसाधारण 6 आणि सर्वसाधारण आपण हे डिक्लेअर करूया SC आणि ST साठी आपण कोणत्या जागा निश्चित करणार आहोत. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा आदेश क्रमांक 8/10/2025 अन्वये जे आपल्याला गॅजेट प्राप्त झालेलं आहे त्यानुसार.